नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सँडविच बॅचलर मित्र मैत्रिणींसाठी. अशी खूप अशी सोपी पद्धत आहे आणि एकदम अशी झटपट होणारी रेसिपी आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण सँडविच बनवायला सुरुवात करूया. इथे मी काकडी, टोमॅटो, सिमला मिरची, बीट, कांदा. आता आपण काकडीचं आणि बीटचं वरचे सालं काढून घेणार आहोत. खूप असं हेल्दी असं सँडविच आपण बनवणार आहोत. इथे सर्व असे सगळे स्वच्छ धुवून घेतले आपण जिन्नस. आता त्याचे छोटे छोटे स्लाइस करून घेणार आहोत, पातळ असे. खायला पण खूप असं छान आणि हेल्दी आहे आणि रेसिपी पण अशी झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ पण नाही लागत. इथे आपण सर्व असं स्लाइस करून घेतले. एकदम अशी सोपी पद्धत आहे, कोणालाही इझी जमेल असं. बघू शकता इथे आपले सर्व असे जिन्नसचे स्लाइस करून झाले. आता आपण सँडविच बनवायला सुरुवात करणार आहोत. इथे मी ग्रीन चटणी पण बनवली. इथे मी ब्राऊन ब्रेड घेतले. ब्राऊन ब्रेड हे डाएटसाठी आणि शरीरासाठी पण असे खूप पौष्टिक आणि हेल्दी आहेत. आता मी ग्रीन चटणी लावून घेतले, त्यावरती आपण असे छोटे छोटे स्लाइस केलेत ते ठेवून घेणार आहोत आणि पण सर्व सँडविच आपण अशा प्रकारे बनवून घेणार आहोत. आता टाकणार आहे काळं मीठ, चीज टाकणार आहे आणि सँडविच आपला इथे बनवून तयार आहे. मी पॅनवरती बनवणार आहे. इथे पॅन पण आपलं छान गरम झालंय. आता आपण त्यावरती तेल, तूप किंवा बटर टाकूयात. मी इथे तूप टाकलंय आणि गॅस आपला लो टू मीडियमच ठेवायचा, त्याने आपले सँडविच असे खाली करपणार नाही आणि एकदम असे कुरकुरीत होतील. आता इथे झाकण ठेवून आपण असे 2 ते 3 मिनिट असे भाजून घेणार आहोत. इथे बघू शकता एकदम असे एक साइड पूर्ण अशी छान भाजली गेली, कुरकुरीत झाले. आता आपण दुसरी साइड पण तशीच अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. एकदम असे खायला पण असे टेस्टी आणि खूप असे छान लागतात, कोणालाही जमेल अशी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी धन्यवाद.